सोमवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी तालुक्यातील दातली शिवारात गेल्या तीन चार दिवसापासून बेपत्ता असलेल्या पन्नास वर्षीय मारुती रंगनाथ सातपुते या इसमाचा मृतदेह सापडल्याने खळबळ उडाली. रुग्णवाहिका चालकाने हा मृतदेह शवविच्छेदनासाठी आणला तेव्हा या इसमाची ओळख पटली नव्हती. त्यानंतर सिन्नर एम I D C पोलिसांना खबर देणाऱ्या केरू रंगनाथ सातपुते वय बावन्न वर्ष यांच्यामुळे ही ओळख पटली. घटनेबाबत अनैसर्गिक मृत्यूची नोंद Sinnar M I D C police ठाण्यात करण्यात आली. सोमवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी तालुक्यातील दातली शिवारात दुपारी बारा ते एकच्या दरम्यान महेश नागरे यांच्या शेतातील लिंबाच्या झाडाखाली थोड्याफार प्रमाणात कुजलेल्या अवस्थेत तेथील मारुती रंगनाथ सातपुते या इसमाचा मृतदेह पडल्याची बातमी रुग्णवाहिका चालकाला समजताच त्याने तेथून मृतदेह सिन्नर नगर परिषद दवाखान्यात आणला. तत्पूर्वी घटनेची माहिती Sinnar M I D C police ठाण्यात कळवण्यात आली. त्यानुसार तेथीलच मयत व्यक्तीचे बंधू यांनी मृतदेहाची ओळख पटवली. हा इसम गेल्या तीन चार दिवसापासून घरातून निघून गेल्याचे सांगितले. त्यानुसार सिन्नर नगर परिषद दवाखान्यात मयत मारुती रघुनाथ सातपुते यांचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. घटनेबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली A S I G D Balak, police Naik Sachin Kakad, police Naik Vinod Ippar, police शिपाई स्वप्नील पवार आदी करत आहे. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.